कोणत्याही पद्धतीची लॉंग प्रोसेस न करता अतिशय सोपी आणि झटपट गव्हाच्या पिठाची आंबोळी आज आपण बनवतोय. सोबतच चटपटीत अशी मस्त टँगी फ्लेवरची टोमॅटो चटणीसुद्धा आपण बनवतोय. सकाळी लवकर उठून भाजी बनवणे, चपात्यांचं पीठ भिजवून चपात्या करणे यामध्ये बराच वेळ जातो. शिवाय भाजी कोणती करायची हाही मोठा प्रश्न पडलेला असतो बऱ्याच महिलांना. बऱ्याच वेळेला असं होतं ना की स्वयंपाकात शॉर्टकट मिळाला की तो आनंदच वेगळा असतो. त्यातही हेल्दी शॉर्टकट मिळाला म्हणजे आनंदी आनंदच. चला तर अशा झटपट आंबोळी रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी रेसिपी आवडली तर नक्की एक लाईक करा. सर्वात आधी इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी अगोदरच चाळून ठेवलेलं आहे. तुमच्या घरातील कुठल्याही पद्धतीची एखादी वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करा आणि त्याने सर्व साहित्य मोजायचं आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. एकदम 0 नंबरचा जो रवा असतो, चिरोटी रवा, तर तोच आपल्याला इथे वापरायचा आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी बारीक रवा हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ज्या वाटीने आपण सुरुवातीला गव्हाचं पीठ मोजलं त्याच वाटीने इथे आपल्याला 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकदम पाणी न घालता अगोदर मी अर्धीच वाटी पाणी घालते, त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला पाणी पूर्णपणे लागणार आहे. विस्करच्या मदतीने पूर्णपणे यामध्ये जर का काही गाठी झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. एकदम पाणी घालायचं नाही, लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी करून आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. गव्हाचं पीठ जर का बारीक दळलेलं असेल तर तुम्हाला इथे पाणी जास्त लागू शकतं, पण जर का जाड दळलेलं असेल तर पाणी इथे कमीही लागू शकतं. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे अगदी थोडं थोडंसं पाणी आपल्याला ॲड करत जायचं आहे. आता उरलेली जर अर्धे वाटी पाणी आहे ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. म्हणजे टोटल आपण सुरुवातीपासून 2 वाट्या पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आपण ही गव्हाच्या पिठाची आंबोळी बनवताना कुठल्याही पद्धतीचा इनो किंवा सोडा यामध्ये वापरलेला नाही आहे किंवा दह्याचाही वापर केलेला नाही आहे. फक्त आणि फक्त पाण्यापासून आपण ही आंबोळी बनवत आहोत. आता विस्करच्या मदतीने अगदी सैलसर आपल्याला हे बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. सतत एकसारखं आपल्याला हे पीठ मिसळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे या पिठामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि आपली आंबोळी छान अशी जाळीदार बनवून तयार होते. 4 ते 5 मिनिटं पीठ असं मिसळून घेतल्यानंतर अगदी याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला इथे हे बॅटर बनवायचं आहे. सकाळच्या डब्यासाठी जर का तुम्हाला हे पिठाची आंबोळी बनवायची आहे तर तुम्ही रात्रीच हे पीठ असं भिजवत ठेवायचं आहे. 6 ते 7 तास आपल्याला हे पीठ जे आहे ना ते फर्मेंट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या पिठाला किंवा आंबोळीला मस्त अशी जाळी पडते. रात्रीच इथे मी पीठ भिजत घातल्यानंतर सकाळी तुम्ही बघू शकताय पिठाचा हलकासा रंगही बदललेला आहे आणि वरती पाणीही हलकंसं काळसर रंगामध्ये इथे जमा झालेलं आहे. म्हणजे आपलं इथे पीठ जे आहे ना ते अगदी मस्त फर्मेंट झालेलं आहे.
चमच्याच्या मदतीने हे जे संपूर्ण पाणी आणि पीठ आहे ना पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे ना ते फर्मेंट करून घेतल्यानंतर यामध्ये कुठल्याही पद्धतीचं दही किंवा सोडा, इनो असं काहीही घालण्याची आवश्यकता लागत नाही. 4 ते 5 मिनिटं पुन्हा हे पीठ जे आहे ना ते आपल्याला एकाच दिशेने किंवा एकाच डायरेक्शननी असं फेटून घ्यायचं आहे. पाव चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे, खूप जास्त मीठही घालायचं नाही. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे पीठ आपल्याला मस्त असं मिसळून घ्यायचं आहे. जेवढं आपण आता हे पीठ जे आहे ना ते फेटून घेणार तेवढंच इथे आपल्या आंबोळीला जाळीही बनवून तयार होणार आहे. त्यामुळे शक्य होईल तितकं आपल्याला जास्तीत जास्त हे पीठ मस्त असं फेटून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाची आंबोळी बनवण्यासाठी इथे मी एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तव्याचं टेम्परेचर आपल्याला नॉर्मल करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यावरती पाणी शिंपडायचं पॅनवरती आणि ते पुन्हा नॅपकिननी पुसून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप जर का तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, पण त्याची इथे आवश्यकता नाही आहे. आता पळीने आपल्याला 2 पळ्या यामध्ये इथे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि खूप जास्त पातळ न बनवता इथे मी जाडसर अशीच ही आंबोळी बनवणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर का पातळसर अशी आवडत असेल तर तुम्ही पातळही बनवू शकता. असं जाडसरच इथे मी हे बॅटर ठेवणार आहे. आता यावरती 4 ते 5 मिनिट आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जे आपलं हे पीठ जे आहे ना ते छान असं शिजून तयार होईल. गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे. खालची बाजू पूर्णपणे भाजून झाल्यानंतर ती बाजू उलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूंनी अगदी खरपूस आपल्याला ही जी आंबोळी आहे ती मस्त अशी कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. मध्ये मध्ये जर का तुम्हाला वाटलं की गॅस इथे कमी होत आहे तर तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम टू लो करू शकतात. चला तर दोन्ही बाजूंनी मस्त अशी आपली ही गव्हाच्या पिठाची आंबोळी खरपूस अशी भाजून घेऊयात. मस्त अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत आपली इथे गव्हाच्या पिठाची आंबोळी बनवून तयार झालेली आहे. चला तर तव्यातून बाहेर काढून घेऊयात. त्यानंतर तुम्हाला इथे मी आपण जी टोमॅटोची चटणी बनवणार आहोत मस्त चमचमीत अशी, तर ती बनवायची कशी तर तेही सांगते. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला इथे टोमॅटो घ्यायचे आहेत बारीक कट केलेले. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण घ्यायचं आहे, सोबतच चवीपुरतं मीठही घालायचं आहे. म्हणजे टोमॅटो जो आहे ना तो अगदी पटकन शिजला जातो. 5 ते 6 मिनिटं अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे टोमॅटो जे आहेत ना ते शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी हे टोमॅटो मिक्स करत जायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूंनी एकसारखे शिजले जातील. 5 ते 6 मिनिटांनंतर मस्त असे टोमॅटो इथे आपले शिजून तयार झालेले आहेत. गॅसच्या बाजूला करून घेऊयात. बाजूला करून घेतल्यानंतर आपल्याला एखाद्या ग्लासने किंवा तांब्याच्या मदतीने हे जे टोमॅटो आहेत ना तर ते आपल्याला रगडून याची चटणी इथे बनवून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता, कारण मिक्सरला जर का फिरवलं ना तर ते हवं ते टेक्स्चर मात्र येणार नाही. म्हणून मी इथे या पद्धतीनेच हे टोमॅटो जे आहेत ना ते ग्लासने स्मॅश करून घेते. तुम्ही स्मॅशरचाही वापर करू शकतात बरं का.
इतर वेळेलाही तुम्ही ज्या वेळेला भाजी अवेलेबल नसते किंवा भाजी खाण्याची इच्छा नसते त्यावेळेला तुम्ही या पद्धतीने टोमॅटोची चटणी बनवून बघा, तुम्हाला तर नक्कीच आवडणार आहे. त्याचबरोबर घरातली मंडळी ही अतिशय खुशच होणार आहे, कारण या पद्धतीची टोमॅटोची चटणी अप्रतिम अशी चवीची बनवून तयार होते. एकदा नक्की ट्राय करा. ग्लासने किंवा स्मॅशरच्या मदतीने पूर्णपणे आपल्याला हे टोमॅटो जे आहेत ना ते बारीकसर या स्वरूपामध्ये स्मॅश करून घ्यायचे आहेत. परफेक्ट. आता ही जी चटणी आहे ना ती आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. ही चटणी जी आहे ना तुम्ही भातासोबत सुद्धा नुसती खाल्ली ना तरी पण मस्त अशी लागते. आंबोळीला जाळी तर पहा काय मस्त अशीच आलेली आहे. त्याचबरोबर ही जी आंबोळी आहे ना ती अगदी मऊसूद अशी बनवून तयार होते. बराच वेळपर्यंत अशीच मऊ राहते, अजिबात कडक किंवा वातडल्यासारखी होत नाही. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी तुम्ही ही आंबोळी नक्कीच बनवू शकतात. झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण इथे गव्हाच्या पिठाची आंबोळी कशी बनवायची ते पाहिली आहे. तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा. आणि ज्या वेळेला तुम्हाला चपाती आणि भाजी बनवायचा कंटाळा येतो ना त्यावेळेला तुम्ही ही गव्हाच्या पिठाची आंबोळी नक्कीच बनवा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.